Hello everyone, my English book grade 1 मधील 2.8 Fun with sounds आणि साऊंड्स आहेत जी, जे, के, क्यू आणि ओ. Let's learn then. First one इथे दिलेला आहे A, look, listen and repeat. इथे आपण जे वर पाहिले ते साऊंड्स आहेत आणि त्या साऊंड्सचा उच्चार म्हणजेच प्रोनाऊन्सिएशन कसं करायचं आणि त्यापासून काही वर्ड्स तयार होतात ते कोणते आहेत आणि ते वर्ड्स आपण टीचर्स मागे रिपीट करायचे आहेत. चला तर मग पाहूयात साऊंड्स. Fun with sounds. पहिला साऊंड आहे जी, लेटर जी. जीचा साऊंड होतो ग आणि जी पासून कोणकोणते वर्ड्स तयार होतात ते आपण आता पाहूयात. G for grass, G for guitar, G पासून goat and G for gate. बघा बरं, आता आपण कोणते पाहिले रिपीट करूयात. जी फॉर ग्रास, ग्रास म्हणजे गवत. जी फॉर गिटार, गिटारला आपण गिटारच म्हणतो. नंतर जी फॉर गोट, गोट म्हणजे बकरी आणि जी फॉर गेट. आता पुढचं लेटर पाहूयात, जे. लेटर जे. जेचा साऊंड होतो ज. मग जे पासून तयार होणारे वर्ड्स पाहूयात. J for jacket, J for jacket. Repeat करायचं आहे माझ्या मागे तुम्ही पण. J for jackal, J for joker आणि जे फॉर जार. आता जॅकेट तर तुम्हाला माहिती आहे, आपण जॅकेटच बोलतो. त्यानंतर जॅकल म्हणजे एक प्रकारचा कोल्हा असतो. नंतर आहे जोकर, जो सर्कसमध्ये आपल्याला दिसतो ना, आणि जार म्हणजेच बरणी. चला आता पुढचं लेटर पाहूयात, लेटर ओ. ओचा साऊंड होतो ऑ आणि मग ओ पासूनचे वर्ड्स आहेत orange, O for owl, O for ostrich and O for ox. आता ऑरेंज म्हणजे संत्री, आउल म्हणजे घुबड, ऑस्ट्रिच म्हणजे शहामृग आणि ऑक्स म्हणजे बैल. पुढचं लेटर आहे लेटर के. केचा साऊंड होतो क.
आणि के पासून वर्ड्स तयार होतात. के फॉर काईट, काईट म्हणजे पतंग. के फॉर की, की म्हणजे चावी. के फॉर कॅटल, कॅटल म्हणजे किटली. आणि के फॉर कांगारू, कांगारू म्हणजे तुम्हाला माहिती आहे, एक प्रकारचा प्राणी असतो, बर्फाळ प्रदेशात दिसतो ना. चला, आता पुढे आहे लेटर क्यू. क्यूचा साऊंड होतो क्वा आणि क्यू पासून वर्ड्स होतात. क्यू फॉर क्वीन, क्वीन म्हणजे राणी. क्यू फॉर क्वेश्चन, क्वेश्चन म्हणजे प्रश्न. क्यू फॉर क्यू, क्यू म्हणजे रांग. आणि क्यू फॉर क्विल, क्विल म्हणजे पीस. तर अशा प्रकारे आज आपण Fun with sounds मध्ये जी, जे, के, क्यू आणि ओ हे लेटर्स, त्यांचे साऊंड्स आणि त्यापासून तयार होणारे वर्ड्स पाहिलेत. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.